माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या. हं.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले ते जरा चार पाच दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो, तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि चार मुली झाली. आणि पहिले तीन होते, एक मुलगा आणि दोन मुलं होते.
आज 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 किती मुलं झाली?
आता तर आता चार मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पोरी टोटल.
हं. हं.
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येते, चहा बी येतो टाईमवर इथं.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं.
आम्ही सासवडला राहते.
हं.
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं.
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा सातारा जावा डिलिव्हरीला.
हं. हं.
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं.
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं.
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं. हं, हं, हं.
मग डिलिव्हरी इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले?
दोन मुलं.
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
माझं नाव विकास आहे. मंडळीचं नाव काजल आहे. मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले ते जरा.